नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजचा सत्तावीस डिसेंबरचा आपण चाळीसगावचा बैल बाजारामध्ये आलोय मित्रांनो. तुम्हाला आजच्या बाजारामध्ये आता चांगल्या चांगल्या क्वालिटीचे बैल दाखवेल मित्रांनो. तर बाजार बघून घ्या तुम्ही कशा प्रकारे भरलेला आहे. हे बघा कशा प्रकारे बाजार भरलेला आहे आजचा. सुरू करू बघा आता इथं हे आता वासरे सगळे. हे बघा पंकज भाऊ बोराडे यांच्या दावणीवर आलोय मित्रांनो. हा, नमस्कार.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
बरं, काय किंमत सांगता याची?
हा बकासूर आहे, आधा ते टांग्यासाठी, स्पेशल टांग्यासाठी आहे.
आदात बाकासूर स्पेशल टांग्यासाठी.
हा, आधा ते बच्चे अजून.
दाताला कसं आदत आहे का? आदत आहे का?
हा, याची ऑफर सांगाल पस्तीस हजार आहे फक्त.
बरं, काय ऑफर याची? पस्तीस हजार रुपये.
हा, बकासूर लहान बकासूर या.
टांगायला चालेल का एकदम? लहान बाकासूर बघा मित्रांनो, लहान बाकासूर आहे बघा.
हा,
वासरू बघून घ्या कसं आहे एकदम. यांची या जोडीचे काय सांगताय?
यांची सांगायला या दोघींची चाळीस हजार आहे फक्त.
चाळीस हजार.
हा, फक्त चाळीस हजार.
चाळीस हजार बघा मित्रांनो, चाळीस हजार रुपये. दाताला आदत आहे का हे पण?
आधा आज बच्चे.
चाळीस हजारमध्ये काही कमी जास्त होईल का?
हा, करू मान सन्मान करू ना.
मान सन्मान बघा मित्रांनो,
यांचे सांगायला पंचावन्न हजार आहे.
पंचावन्न हजार रुपये.
हा, आधा ते बच्चेच आहे.
हे कसे दाताला आदत आहे का? बच्चे पंचावन्न हजार रुपये सांगायला, कमी जास्त होऊन जाईल का?
मग कमी जास्त होईल ना, गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही.
कमी जास्त होईल मला मित्रांनो बघा वापस नाही. बरं, यांची काय ऑफर आहे?
हा, हे दिले भाऊ.
दिले काय?
हा, हे दिले, हे दिले.
कितीला दिले दोघी?
हा, दोघं साठ हजारला.
साठ हजारला जोडी दिली काही? साठ हजारला दिले मित्रांनो. हे बघा जोडी प्युअर करंटचे वासरे बघा शर्यतीचे.
प्युअर करंटचे वासरे शर्यतीचे. हे दोघं म्हैसूर दिले.
म्हैसूर दिले काय आपण?
हा, हे दिले, हे स्वस्तात दिले फक्त पासष्ट हजार.
कसं झाला यांचा सौदा? कितीला? पासष्ट हजारला.
चार चार दात वासरं होते.
चार चार राहते काय?
हा, गाडीला सगळ्या शर्यतीला बी चालू आहे, गाडीला बी चालू आहे.
गाडीला चालू आहे का सगळे? सर तिला गाडीला बी चालू आहे बघू शकता.
आणि हे शेती गावासाठी आणले स्पेशल.
विषय ते कामासाठी आपण म्हैसूर वगैरे.
हा, यांना यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार आहे.
यांची का ऑफर होती? पंच्याऐंशी हजार.
हा, पण कमी जास्त करून घेऊ.
कमी जास्त होऊन जाईल. बघा मित्रांनो, मगाशी मागच्या वेळेस पण शेतकरीसाठी स्पेशल बघा क्वालिटी क्वालिटी रे एक नंबर.
स्पेशल शेतकरीसाठी गावरान खिलार. हा, क्वालिटी क्वालिटीच राहील भाऊ. हा,
बघा मित्रांनो, नक्की संपर्क करा. बघूया आपण अजून दुसऱ्याकडचे बैल बाजार. मग बघू शकता मित्रांनो, हे वासरे. बरं, का बरं यांची?
त्यांचे सांगायला पासष्ट आहे.
पासष्ट हजार रुपये का? दाताला आदत आहे काय?
आता ते दोघं
सांगायला पासष्ट हजार रुपये मित्रांनो. जोडी बघून घ्या, दाताला आदत आहे बघा. कितीला मग फायनल?
देऊ पंचावन्नला.
पंचावन्न हजारला का?
हा, पंचेचाळीस शेहेचाळीसला मागताय,
पंचेचाळीस सेहेचाळीसला मागताय, पंचावन्नला फायनल द्यायचं आहे.
पंचावन्नला फायनल देऊ.
बघू शकता मित्रांनो, पंचावन्नला फायनल भेटणार आहे बघा. रेंजचे काय सांगताय?
त्यांचे सांगायला सत्तर आहे.
सत्तर हजार रुपये.
दोघं आदत आहे.
आता ते काही बी सांगायला सत्तर हजार रुपये मित्रांनो. दोघं आता ते द्या घ्यायचे किती आहे?
हे साठला देऊन टाकू.
साठला फायनल. फायनल बघा मित्रांनो, साठला फायनल.
याची काय सांगताय?
त्याची सांगाल चाळीस आहे.
चाळीस हजार रुपये. कमी जास्त होऊन जाईल का?
त्याला झुपायला टांग्याला डायरेक्ट घोड्यामध्ये.
टांग्याला पूर्ण गॅरंटी, फुल शर्यतीचा.
हा, फुल शर्यतीचा आहे.
बघा मित्रांनो, बघा. आणि हिचे काय बरं हा?
तिची सांगाल तीस आहे, तीस हजार.
तीस हजार रुपये. तीस हजार. कितीला द्यायचा?
तिला फायनल पंचवीस ला द्यायचा.
पंचवीसला द्यायचा आहे. बघा मित्रांनो, पंचवीस हजारला द्यायचा आहे. बघा, मोबाईल नंबर सांगून द्या.
मोबाईल नंबर ब्याण्णव सत्तर अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव सत्त्याऐंशी.
सत्त्याण्णव. मित्रांनो, शर्यतीचे वासलं लागतील तर नक्की संपर्क करा. आपण दोन दावणी दाखवल्या तुम्हाला. हे तुकाराम भाऊ बोराडे यांची दावणी दोन दावणी दाखवून दि- दाखवून दिलेलं आहे. म्हणून पुढे चालू आता थोडं. बघा मित्रांनो जोडी. तो कसे दाताला?
सहा सात आठ
सहा सहा दात आहे का? काय पर यांची?
सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये. बघा मित्रांनो, दाताला सहा सहा दात आहे. सव्वा लाख रुपये किंमत सांगताय जोडीची. बघा जोडी बघून घ्या मित्रांनो, सव्वा लाख रुपये किंमत सांगताय. काही मागितलं का यांना कोणी?
मागू राहिले पंच्याऐंशी नव्वदला मागू.
कितीला? पंच्याऐंशी नव्वद पर्यंत मागणी झाली का? पंच्याऐंशी नव्वद पर्यंत मागणी झाली मित्रांनो. जोडी बघून घ्या. बघा जोडी. हे बघा मित्रांनो, दावण पूर्ण त्यांची. बघा म्हैसूरची. बघा आता मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ पंच्याहत्तर पंचावन्न ब्याण्णव.
ब्याण्णव. मित्रांनो नक्की संपर्क करा. ही म्हैसूरची दावण त्यांची पूर्ण शर्तीच्या वास लागते लाग लागत असेल तर बिंदास कॉल करा. बघा बघा मित्रांनो जोडी समोर आपली.
ए मोबाईल
बघा मित्रांनो जोडी. अर बरं, दाताला कशी आदत आहे का?
आता ते आता ते यांचे सांगायचे पंच्याहत्तर.
काय किंमत सांगता यांची? पंच्याहत्तर हजार रुपये.
हो, साठ हजाराला मागताय.
साठला मागताय का? सांगायचे पंच्याहत्तर हजार रुपये मित्रांनो, साठ हजारला मागणी झालेली आहे. आता ते दोघी दाताला जोडी एक नंबर आहे. बघा,
काढू ना, काढ रे इकडे रे.
दिलं द्यायचे मग फायनल यांना? फायनल कितीला द्यायचे?
देऊन टाकू ना युट्यूब मार्फत आल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल का?
पंच्याहत्तर सांगायचे.
पंच्याहत्तर हजार सांगायचे मित्रांनो. बघून घ्या जोडी.
दोघी पण वासरू एक नंबर आहे मित्रांनो. बघा बघा, हे बघा, म्हैसूरची दावण आहे पूर्ण ही. म्हैसूर आहे मित्रांनो पूर्ण. नमस्कार, कसा आहे आजचा बाजार?
हा नमस्कार. काय शांतता आहे दादा आज.
शांतता आहे का आज?
हा ना हो. मागच्या हप्त्याला थोडा बरा होता उलट.
किती बरा होता, यावेळेस शांतता आहे का?
हा आज जरा शांतता आहे.
किती वासर आणले आज?
हे इकडं सात वासरं आहे, इकडे हे चार बैल मोठे.
सात, चार बैल मोठे. बघा मित्रांनो,
हम्म, एक आहे आपलं, हे बी आहे.
हे बी का आपलं? बर, काय किंमत सांगता याची आदातची?
सांगायचे तर पंचवीस हजार, फायनल ते बावीसशेला द्यायचं आपल्याला.
बावीस हजारला.
हो द्यायचं त्याचे फायनल.
बावीसला द्यायचा आहे मित्रांनो हा बघा.
सांगायला बत्तीस आहे, फायनल तीसला द्यायचं.
तीसला द्यायचा फायनल, सांगायला बत्तीस. बघा मित्रांनो, जोडी
तीसला द्यायचं. हो जोड आहे आपली, यांची बोली राहील पूर्ण, यांची बोली राहील पूर्ण.
पूर्ण बोली राहील का?
हो गाड्या कशी बोली सहा सहा दहा दे.
सहा सात दहा ते.
हो
बघा मित्रांनो, सहा सात ते गाड्या कशी बोली आहे.
सांगायला सत्तर आहे, घ्यायचं पासष्ट, द्यायचे पासष्ट हजार रुपये.
पासष्टला सांगायचे सत्तर हजार रुपये.
हो फायनल दोघं. हो जो आमचा बैल आहे
बघा मित्रांनो, हा बैल हा कामाचा आहे का आपण?
ते रेस्ता आहे.
रेटचा आहे का?
हो सांगायला यायचे पंचेचाळीस पंचेचाळीसला द्यायचा फायनल.
बरं, का परायची? चाळीसला द्यायचं आहे. बघा मित्रांनो, शर्तीचा आहे हा. बघा
बाबा इकडे या, गाडी येते बाहेर. बच्चे दोन आमचे.
बघा मित्रांनो,
याच्यावर कालपासून बलदा चालू आहे आमचा.
असं आहे का?
हा, संभाजीनगरचा गिरेक आहे मोठा एक, तो भाऊ आता येऊ आला.
हा येत आहे.
हा थोडे गेले गेल कोणत्या बी एक गोरा गेलो तो आमचा.
कोणता बी एक गोरा.
हा
एक वासरू दिलं मी चालू
बघा मित्रांनो, आता ते मित्रांनो
आता ते दोन
एक नंबर आहे.
बाकी सांगायला पस्तीस घ्यायचे, तीस हजार फायनल.
याचे काय सांगताय? तीस हजार रुपये फायनल.
हो अशी गंमत आहे.
बघा मित्रांनो,
चांगले बच्चे पुढे येतात, एक एक बच्चे
एकशे एक आहे. बघा मित्रांनो,
काय सांगू?
मोबाईल नंबर सांगून, नाव सांगून द्या.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेसष्ट सत्तावन्न सदोतीस, अण्णा चौधरी, चाळीसगाव.
चाळीसगाव. नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो.
हो आपल्या वैयक्तिक गिऱ्हाईक राहिले तर आपण म्हणजे वयचे झाले ना, वैयक्तिक दिले तरी आम्हाला आमचे वैयक्तिक आहे बा, तर आपण त्यांना पैसे राहू शकतो.
शर्तीचे वासर लागले तर बिंदास पैसे राहू शकता बा.
हा म्हणजे वैयक्तिक पाहिजे फक्त आम्हाला.
ओळखीचा पाहिजे. हां
हो म्हणजे उदार दिवस दोन दिवस तुम्ही हाकलून घ्यायचं, मग द्यायचे पैसे.
हां यायचे बरोबर. दोन दिवस बघू शकता मित्रांनो.
कुठं मध्ये दिलं?
खाव.
काय रे भाई, काय है?
बोला बोला बोला.
बघा मित्रांनो, म्हैसूरची दावण स्पेशल म्हैसूरची दावण दाखवतोय मित्रांनो तुम्हाला.
मैं इधर फिर रहा है, मुर्दान को माल भेजने का है. अपने पास क्वालिटी वो जगह किधर पण नहीं. क्या कर रहा हो?
मला होऊ दे.
बघा मित्रांनो, पूर्ण म्हैसूरची दावण आहे. साहेब दादा नमस्कार.
नमस्कार.
बरं, काय पर्याय जोडीची?
या जोडीचे एक लाख एकवीस सांगायला आहे, पंच्याण्णवला द्यायचे.
एक लाख एकवीस हजार रुपया.
चार चार दात वासरे,
पंच्याण्णवला द्यायचे मित्रांनो, सांगायचे एक लाख एकवीस हजार रुपये.
चार चार दात वासरे,
चार चार हजार, चार चार दात आहे मित्रांनो. बघा,
एकच नंबर क्वालिटी वासरे.
एक नंबर क्वालिटी.
फायनल द्यायचे पंच्याण्णवला.
फायनल पंच्याण्णवला फायनल द्यायचे मित्रांनो, पंच्याण्णव
हा, एक एक्कावन्न एक एकवीस सांगायला आहे, पंच्याण्णव देऊन देऊ.
पंच्याण्णवला द्यायचे फायनल.
चार चार दात एक सारखे एक रंगी
चार चार दात आहे मित्रांनो, एक सारखे
क्वालिटीचे वासरे.
क्वालिटीचे मित्रांनो. बघा, हे बघा मित्रांनो, ही पण जोडी आहे.
हे बी बैल आपलेच आहे. हे बी पूर्ण कामाची गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी,
दहा हजार रुपये द्यायचे बैल पूर्ण कामाला हाकलून घ्यायचे, मग पैसे द्यायचे बैलांचे आठ दिवसात.
पूर्ण काम, मग पैसे द्यायचे आठ दिवसात, एकदम गॅरंटी.
हा, एकदम गॅरंटेड बैल आहे. फक्त आपल्याला द्यायचे एक्क्याऐंशी सांगायला आहे, पंच्याहत्तरला देऊन द्यायचे बैल. हा, फक्त पंच्याहत्तर.
पंच्याहत्तरला देऊन द्यायचे, पंच्याहत्तर, कमी जास्त होणार.
व्यवहारात अजून कमी जास्त होणार. हा, ही जोड आहे बघा एकसष्ट हजार रुपये.
एकसष्ट हजार रुपये. कसे दाताला?
ती बी एकसष्टची.
एकसष्ट हजार रुपये.
हा, हे दोन दोन जाते, ते चार चार जाते.
चार चार दात. बघू शकता मित्रांनो, एकसष्ट हजार रुपये, एकसष्ट हजार रुपये. चार चार दात आहे, ही दोन दोन दात मित्रांनो. बघा,
ही बी जोड आहे बघा चार चार दातची जोड.
चार चार दात आहे काही.
घ्या अशी पुढे घ्या.
पुढे घ्या. बघा मित्रांनो,
हे बी दोघं वासरू चार चार दाते.
चार चार दात. असे फिरवून घ्या दादा त्यांना.
यांचे पंच्याण्णव सांगायला आहे, एक्क्याऐंशी हजार रुपयाला ते फक्त एक्क्याऐंशीला.
पंच्याण्णव सांगितलं आहे का? कितीला द्यायचे? एक्क्याऐंशीला द्यायचे.
हा, चार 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 दात वासरे.
एक्क्याऐंशीला चार चार दात आहे मित्रांनो. बघा,
हे बी वासरे आपले जे बघा चार सहा सात दाते ते.
सहा सहा दात आहे काय?
हा, यांचे सांगायला लई एक्क्याऐंशी, पण हे बैल आपल्याला पंच्याहत्तरला द्यायचे दोन.
हे काय सांगता यांची? एक्क्याऐंशी,
हा, व्यवहारात अजून कमी जास्त होईल.
पंच्याहत्तरला द्यायचे, कमी जास्त होईल.
ते दोन दोन दात वासरे, त्यांचे पंच्याहत्तर सांगायचे, ते फायनल पासष्ट हजार रुपयाला द्यायचे.
हे दोन दोन दात आहे का? पासष्ट हजारला द्यायचे फायनल.
हा,
बघा मित्रांनो जोडी, ही बघा, ही पण जोडी एक नंबर आहे मित्रांनो, एक सारखे बिलकुल
दोन दोनच दात वासरे, मोठ्या मापाचे वासरे.
मोठ्या मामाचे. बघा मित्रांनो.
हे वासरे इकडे किती वासरे आदत
हो, काय ऑफर याची?
शर्तीचा वासरू आहे, आदत पळवलेला वासरू आहे.
हां, एकावन्नला द्यायची का?
हे आपल्याला एकावन्न हजार रुपयाला द्यायचं.
द्यायचं आहे का? एकावन्नला द्यायचं आहे मित्रांनो. हा बघा,
शर्तीचा हे फेरा काढलेला शूटिंग आहे आपल्याजवळ, एक फेरा काढून देऊ.
शूटिंग आहे एक पेर. बघ, बत्तीस हजार रुपये, बत्तीसला द्यायचा आहे मित्रांनो.
हा वासरू द्यायचा बत्तीसला. हा, हा बी वासरू फेरा काढलेला वासरू आहे, हा पस्तीसला देऊ फायनल, पस्तीसला.
हा बघा मित्रांनो, आपण शर्तीचा आहे. पस्तीसला.
हा, इकडं आदत वासरू आहे दोघं.
हो, आता
हा तेवीसला देऊ, हा बावीसला देऊ आणि हा एकोणावीसला देऊ.
हा हा एकोणावीसला. बघा मित्रांनो, फक्त एकोणावीस हजार रुपयाला वासरू भेटणार तुम्हाला. बघा, एक नंबर. बघा, ठीक आहे, पण आता आहे का?
आदत आहे तिघं पण, तेवीस बावीस एकोणावीस आणि अजून हजार दोन हजारचा मानपान समोर आल्यावर.
तेवीस बावीस एकोणावीस. बघू शकता मित्रांनो, समोर आलं.
आम्ही बावीसला देऊ फक्त, फक्त बावीसला.
हा बावीसला फक्त, फक्त बावीसला भेटणार आहे मित्रांनो.
दोन दात वासरू आहे.
दोन दात आहे का?
उभी मद्राशी बघा, लखन सारखा दिसतो, दोनदा ते आम्ही
मद्रासी. दोनदा ते का आपण? बघा मित्रांनो, फक्त सव्वीस हजार रुपये.
सव्वीस हजार रुपयाला द्यायचा. हा
सव्वीस हजार रुपये. बघा मित्रांनो,
हा मैसुरी चार दाती पळणारा बैल आहे.
चार दात पडणारा म्हैसूर फक्त पंचवीसला,
हा फक्त पंचवीस ला, एकदम फुकट किमत आहे आज.
फुकट किमता,
याच्यात बी मानपान होईल. आणि अजून जे बी किमती सांगितलेल्या आपण त्याच्यात अजून हजार दोन पाच हजार रुपयाचा शंभर टक्के शेतकऱ्याचा मानपान होणार आहे. हे किमता व्यवहाराची किमती वेगळी असतात आणि युट्यूबला सांगायची किमती वेगळी असतात.
फरक पडणार नुसतं वेगळे असतात.
समोर आल्यावर अजून व्यवहारात कमी जास्त करणार आहे आपण.
बरोबर, ओके.
माझा मोबाईल नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी.
एकोणावीस
असेच बैल तुम्हाला खरेदी करायचे असतील मला कॉन्टॅक्ट करा. एक नंबर क्वालिटीचे बैल देऊ आपण. दहा हजार पासून ते एक लाखापर्यंत बैल आहे आपल्याकडे आणि दहा लाखापर्यंत बैल आहे.
एक लाखापर्यंत, दहा लाखापर्यंत शर्ती
शर्तीचा बी बैल भेटायला आपल्याकडे. टॉपच्या बैलाची पण खरेदी करून देऊ आपण.
टॉपचे बैल. बघा मित्रांनो, नक्की संपर्क करा. बैल बघून घ्या एक वेळेस.